नमस्कार मंडळी, राम राम. काय चाललंय सगळ्याचं? झालं का चहा पाणी नाश्ता? थंडी गारवा भरपूर आहे, आहे का नाही?
मग काय.
थंड वाजती म्हणून पूजाबाई पांघरून घेऊन बसली सकाळ सकाळ. जेवण वगैरे आमची झालेली आहे ती आणि दर्शनीश पण शाळेत गेलेली आहे ती. पण आजचा विषय मुद्दा असा आपल्याला मांडायचा आहे की आम्हाला एक कमेंट आली की पुजाच्या आई वडील दिसते ती, आहे का नाही व्हिडिओमध्ये, तर मग तुमची सासू एका दिसत नाही व्हिडिओमध्ये, असं पूजाला कमेंट आली ती.
हां.
तर पूजेची सासू म्हणजे माझी आई कुठे गेली ते तुम्हाला बघायला मिळेल, <laughs> दाखवतो. म्हणजे काहींना माहीत नसतं ना, त्यांना वाटत असं की तू तुझ्या आईबाप दावती, त्याचा आईबाप का दावत नाही, असं नाही. त्यांना नाही आवडत व्हिडिओमध्ये, लाजते ती. आणि
आणि ते असले की सह आम्हाला विलाज वाटतं बरं का.
हा लाज वाटते व्हिडिओ करायला, आणि म्हणून असं बोलता येत नाही ना, म्हणून उघडं पूजाला बी अशी जरा लाज वाटते. तर मग आई कुठे गेलेली आहे?
घरी जरी ते असली तरी कसं असतं, कामाला जायची सगळ्यांची राडा रपाट असतोय लय मागं स्वयंपाकाचा. ते मला बी पोरं शाळेत जाते त्याच्यामुळे मला बी सकाळनं स्वयंपाकात गुतावं लागतं, तिकडे ते कामाला जातात त्याच्यामुळे त्यांना बी गुतावं लागतं. आणि बरोबर सगळा स्वयंपाक ते झाला की ती कामाला आणि मी घरी. आणि 5 वाजता बी आल्यावर काय होतं, माझं संध्याकाळचा स्वयंपाक तिकडं दिवसाचा स्वयंपाक असतो, रात्रीचा स्वयंपाक चालू असतो. म्हणजे दिवसभर गाठ पण नसते ना. झालं की मग 9:30-10 वाजता जेवण झाले की मग आम्ही बसत असतो, बोलत असतो. मग त्या टायमाला व्हिडिओ काढता येत पण नाही, अंधार असतो एकतर.
हा, नाना रानात जाते तर त्याच्यामुळे उशीर होतो.
आणि
तर आता माझ्या आई आणि पूजेची सासू कुठे गेली तर तुम्हाला प्रत्यक्षात तुम्ही ऐका आता डायरेक्ट फोनवरच कुठे गेली आपण बघू. ऐका म्हणजे तुम्हाला खरं वाटेल. हॅलो, झालं का जेवण?
हॅलो. हा. हा, झालं की जेवण तुमचं?
हो, जेवण झालं आता आमचं बी. तर ऐक ना, आपली फॅमिली युट्यूब फॅमिली म्हणते आई तुमची दिसत नाही, आई कुठं गेली या असे विचारते ती.
हा.
तर तू त्यांना सांग कुठं गेलीस ती.
आता आई आता पुण्याला आली या, घरच्या पोरांना सांभाळायला, जीवला सांभाळायला आली. हा.
बघा ऐका, हा आई गेलेली आहे पुण्याला.
हा, हा. कशी आहे?
दर्शन यश गेली शाळेमध्ये आई.
गेले का?
हा
हा. आता ह्या मॅडम बी कामाला लागल्या, तर बी लागले ती कामाला. मग दोघं एका खात्यात आहे ती म्हणताना त्यांच्या बाळाला सांभाळावंच लागतंय.
हो, मग तिकडं अडचण येते त्यांना, तिकडं लांब असल्यामुळे आपलं कोणी नसतंय तिथं, म्हणून आईनं काय केलंय, आई तिकडे गेलेली आहे. म्हणजे माझ्या 3 नंबरचा भाऊ आणि वहिनी पुण्याला असते ती, आणि वहिनीला पण जॉब लागल्यामुळं तिथं लहान मुलगी आहे भावाची, तिला सांभाळायसाठी आई तिकडे गेलेली आहे. तर फॅमिलीचं म्हणणं आहे की आई दिसत नाही, तुम्ही दावत नाही, ते म्हणून म्हणलं डायरेक्ट आईला फोन लावतो, तुम्ही बोला.
आई आता तिची आता मुलगी आहे 4 वर्षाची, मग ती लहान असल्यामुळे तिला सांभाळावी लागते ना.
<laughs> बर.
आणि ती मुलगा काय जातो शाळेत, आहे तिसरीला, पण पोरीला सांभाळावं लागतं.
आणि आई हा चालू केलं का मग?
काय नाही सांभाळायचं म्हणजे काय आहे, तिला फक्त जेवण चारायचं नाही, बसायचं टीव्ही बघून घेऊन तिने इकडं तिकडे जरा फिरायचं.
चालू केलं. हा
हा? हा.
चालतंय मग. ऐकलं का फॅमिली?
हा.
बघा आई कुठे गेली, तुम्ही म्हणता आईला दावत नाही तुम्ही, तर आई गेली पुण्याला.
होय.
हा बर बर चालतंय मग. कर जेवणी कर मग. हा
हा, जेवण करते का? आणलेली होती रात्रीची कुठं बावल्यावर ना मासे हे जेवलो आम्ही.
होय.
हा, सगळेजण जेवलो आता मी दादा.
<laughs> मासे पार्टी झाली काय तुमची?
हा,
बर बर
मासे खाल्ले.
बर बर चालतंय. हो पोरांना केलता डबा गवारीची शेंग चपाती.
पोरांनी काय खाल्ले पोरांनी? होय.
हा
हा, बरं.
हा
या बाटली आहे का चांगल्या?
होय, हे काय आहे की बोल का.
हॅलो,
काय टाकते त्या बाटली?
काय नाही बसले मी पण. काल दवाखान्यात गेलतो दोघं बी.
हो का ग?
हे काय कंबर दुखते, सर्दी खोकला, त्यांना ताप आला होता.
होय, पाणी गरम करून प्यायचं मग, फिल्टरचं पाणी प्यायचंच नाही.
हा,
हा
ते काय अंग दुखायला लागलं मग काल गोळी ती खाल्ली होती ना, दवाखान्यात बी जाऊन आलो.
होय.
हा,
नाही झालं की अंगावर काढायचं नाही, दवाखान्यात जायचं आणि ते पाणी गरम करून त्या फिल्टरचं पाणी जर पिऊच नका. हा.
कुठं आता फॅन पण चालू नसतोय ना.
हा तसं आजारी पडायला कुठं फॅन काही चालू नसते की सध्या झोपताना वगैरे. चालू केले का मोटर त्या आजीला? हा
नाही.
काय म्हणला?
तिकडला कोक माहित नाही कुठला आहे.
नाही कॉक फिरवलाय, फक्त चालू करायची. आमची चुलती आहे माड्याची, म्हणजे पहिले माड्याला राहत होती, आता इथं आल्या त्या घर बांधले त्यांनी, राहिलं त्या. पाणी नसतं, टायमिंग हुकतो आमचा आणि त्यांचा पाण्याचा. चालू केलं की म्हातारी भरत नाही, पुन्हा चालू करायला होती, करावं लागतं. नाही केलं की फोन करते चुलत भावाला, मला पाणीच देत नाही ती. काय करायचं, लय अवघड आहे, सगळ्याच गोष्टी भावा लागते त्या. बघा आता आलोय, तिला दिली मोटर चालू करून. मोठ्या येऊ. हा ये. पाईप लावला का तिकडे ड्रमात?
रमत नाही गावगी भरल्या एक ती भरलं.
हा हा बरं चालू केलंय. हाक मार तुझं झाल्यावर. हा
काय का पाणीच नाही तिथे.
इथं निघले काय का नळी?
आणि तिकडे नाही.
इथं निघली नळी हो का इथं. इथं झाड आहे ती, झाडाला बी इथं पाणी कधी कधी देणं होत नाही मी नसलं म्हणजे. तर फॅमिली तुमचं काय काहींचं म्हणणं असतं, काहींचा विचार वेगळा असतं, तर काहींना माहिती नसतं. <laughs> त्याच्यामुळं म्हणलं आज जाऊ द्या व्हिडिओ करून दाखवावा नेमकं काय प्रॉब्लेम आहे. ती म्हणते ते आईला दावत नाही, आईला दावत नाही. आई गेलेली आहे, आमच्या भावाची मुलगी लहान आहे ती सांभाळायला गेली. ती दोघं पण जॉबला असते ती पुण्याला, त्याच्यामुळं. आणि नाना आहे तर बघा इथं घरी, दाखवू का तुम्हाला नानाला? हो का, नाना चालले ते गावात. हो का, सीताना नाही त्या बनवाय हाय मावशी तिकडं आपा इथं.
सीताराम आहे मावशी.
<laughs>
आता तसंच निघतंय या सारीकडे जातय मोबाईल.
हा म्हणते ती दावा नाही, शेताना दावा नाही, आपाला दावा नाही, ती म्हणते ती नानाला दाखव नाही. हे का बघितलं का आता सगळ्यांनी?
सगळ्यांनी बघितलं.
हा आपा बसले तेव्हा तिथं.
आणि मोठे पुरी लावते ते ह्याला <clears throat> दिदी गुडी आमची टीव्हीला.
<laughs> हा तर मग बाकी काय चाललंय तुमचं सगळ्यांचं? काय नाही, बरे आहेत का सारी?
लावतोय.
मला गाडी लावायची आता सावलीत जायचं आज, लय फिरायचे, लांब लांब जायचे आज, बरीच काम आहे आज. तरी म्हणलं आपल्या फॅमिलीला काय असेल ते दाखवू जरा थोडं. खरं थोड्या वरील जेवढं मला सगळ्याच काही गोष्टी दावणं होत नाही, कारण हे काम धंदा कार्यक्रम वगैरे असते ती बरीच, त्याच्यामुळं काही जास्त सगळं काही दावणं होत नाही. तरी बी त्यातनं ठरवलं आता इथनं पुढं प्रयत्न करीन आणि जे काय आहे ते सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर करीन. आणि दाखवायचं झालं तर तुम्हाला अजून एक दाखवतो. इथं माझा भाऊ राहतोय, का 2 नंबरचा भाऊ इथं असतो माझा. जेवा जेवा जेवण चालू आहे बरं का, सगळ्याच्या वहिनीचं हे जेवण चालू आहे.
जेवण भाऊ खावा मास,
जेवा जेवा काय चालू आहे वहिनी बेतात?
मास खावा की
<laughs> माशाचा बेत चालू आहे इकडं, बघू वहिनी इकडं. हा वहिनी बोलत होते मासं खायला या.
या मास खायला.
चालतं करा जेवण. चालतंय मग बाकी काय चाललंय अजून सगळ्याचं? बरे आहेत का सर्वजण? काळजी घेत जावा. आणि आम्ही पण काळजी घेतोय. काय होतं हे वातावरण जरा खराब, ऊन कधी पाऊस कधी, काय म्हणते तसं, रात्री आबाळ आलतं, आबाळ निराळच, थंडी वेगळीच, त्याच्यामुळं आजारी पडतंय. अजून चालू आहे चर्चा बघा, सासू सोना बोलते त्या किती वाढवलं झालं.
खेळते ते.
बरं बोला लगे राहू, मी करतो उरका उरकी,
हा हाय ते चांगली पोरं विचारत होती मध्ये आम्ही म्हणलेला तुम्ही ते येणार आहे रविवारी.
मला जायचंय आज, बरीच काय काम आहे ती धावपळ आहे आज बरीच.
सांगितलं पोराला आम्ही यायची ती वाट बघत होती.
चला मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा मस्त राहा, बाय.